सद्गुरू वाचून सापडून धरावते पाय आधी. हा मग आजोबांचा फोटो काढायचा आहे माझा, फोटो काढायला ते. सद्गुरू वाचून सापडून धरावते पाय आधी आधी. हो जा, फोटो काढून देऊ तुम्हाला.
हा,
हा इकडे द्या. कोणतं गाव?
चोपडा तालुक्यात, चोपडा चोपडा बुधगाव.
हा ओके ओके, हो बरोबर. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओके, आणि कोण आले?
हा, एकटे आलोय, एकटं आलोय.
एकटंच आलाय का तुम्ही? हा, कसं वाटलं इथं मंदिर?
मस्त एकदम.
हा इकडे बघा. गाव कोणतं म्हटलं?
बुधगाव, चोपडा तालुका, जळगाव जिल्हा.
चोपडा तालुका. किती किलोमीटर अंतरावर आहे?
इथून आठशे किलोमीटर.
आठशे किलोमीटर अंतरावरून मामा आजोबा आलेले आहेत. मित्रांनो, मी आलतो श्री क्षेत्र आदमापूर येथे आणि हे मामा फोटो काढत होते ते स्वतःहून आणि त्यांना मी मदत केली फोटो काढण्यासाठी. आता बघा पाहू शकताय, पाठीवर घोंगडे आहे बघा पाहू शकता आणि रुद्राक्षाची माळ त्यांच्या गळ्यात आहे आणि आठशे किलोमीटर अंतरावरून हे मामा सद्गुरू बाळूमामांच्या दर्शनासाठी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता गर्दी कशी आहे, फुल अशी गर्दी आहे श्री क्षेत्र आदमापूर येथे सोमनाथ अमावस्यामुळे. बघा पाहू शकताय आणि भरपूर पाया पडाल्यात, आता दर्शनाचा घ्यायला लागलेत, लांबून आलेले आहेत. बघा पाहू शकताय. सद्गुरू वाचून या सापडे सोय धरावे ते पाय आधी आधी. बाळूमामाच्या नावाने चांग. सद्गुरू वाचून सापडे सोय धरावे ते पाय आधी आधी. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलतो श्री क्षेत्र आदमापूर येथे आणि दर्शन वगैरे झालं आपलं आणि आता हे आजोबा आलेत, यांच्या खांद्यावर बाळूमामांचा घोंगडा आहे आणि हे फोटो काढत होते. मी यांच्याकडनं यांचा फोटो काढला यांच्या कॅमेरामध्ये, मोबाईलमध्ये आणि आता यासनी चहा देणार आहे. आपण चहा घेऊन यासनी जाऊया.
त्याच्यासाठी तुमचं ते मी परवा विचार केला जायचे जायचे, मग काल रात्री
असं स्वप्नात जाऊन मामा मामा कसं आहे?
माझ्या मुलाचं लग्न झालं, बाबाचे मामाच्या आशीर्वादाने मुलाचं लग्न झालं, नातू झाला.
हां
हो, त्याचे नोकरीचा चांगला प्रश्न सुटला. आता आबादानीमध्ये आहे.
हां
आता फक्त बाळूमामाच्या इथं पाच वाऱ्या करायच्या आहेत.
हां या पुढच्या वेळेला मला फोन करा.
मग मा
मी वाचून या सापडेन सोय धरावे ते पाय आद्य सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं, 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सद्गुरू वाचून सापडणे सोय धरावे ते पाय आद्य. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव, कुळाचा उद्धार झाला अवतरले. मित्रांनो, मी आता श्री क्षेत्र आदमापूर येथे बाळूमामाच्या दर्शनासाठी अमावस्या होती. आज सोमवार आणि सोमनाथी अमावस्या असल्यामुळे मी दर्शनासाठी आलो आणि हे मामा मला गाठ पडलेले आहेत. त्यांच्या खांद्यावर घोंगडं होतं आणि फोटो काढायला ते घोंगडं काढले असं नसतं आणि फोटो काढायला ते त्यांचा मी फोटोशूट केलेला दाखवतो व्हिडिओ.
व्हिडिओ
मामा कुठून आलात?
चोपड्यात आलो, जो जळगाव जिल्ह्यातून,
जळगाव जिल्हा. तरी जवळजवळ किती किलोमीटर अंतर आहे तुमचं?
आठशे किलोमीटर.
आठशे किलोमीटर अंतरावरून श्री क्षेत्र आदमापूर येथे बाळूमामांच्या दर्शनासाठी आलेले आहेत. कसं वाटलं इथलं मंदिर?
एकदम छान वाटलं, एकदम छान.
हां, मामांचं दर्शन झालं काय?
मामाचं दर्शन झालं,
हां
सगळे इकडे तिकडे फिरलो, सगळे आनंदी आनंद आहे.
हां, आनंदी आनंद आहे.
त्याला बी आनंद आनंद येतो इथे.
हो, सगळीकडे इकडं कसं आहे, कोणीही असे. मावशी कुठे कुठून आलात? सरवडे. इथल्या आता आमच्या भागातली जायचा तुम्ही. तुम्ही आपण काय इथले तर लवकर जास्त येतोयच कायम दररोज अमावस्याला असं काय? बरोबर. आम्ही काय अमावस्या पौर्णिमा सोमवार मंगळवार कायम येतोयच. इथं आलो तर त्या कनी दर्शन घेऊन जातोय आपण. बाळूमामाच्या नावानं चांग भला. बघा, हे भक्त मंडळी सर्व दर्शन घेऊन बसलेले आहेत आता निवांतपणे, लांबून लांबून आलेले आहेत. आणि या काय मावशी आमच्या भागातले आहेत, सर सरवडे ना? हां, बाळूमामाच्या नावानं चांग भला.